जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्वे आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो आणि आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हरतालिकेची व्हिडिओ सुद्धा आपणाला नक्की आवडली असेल आणि आपले कमेंट्स आणि आपले लाईक हे आपले प्रेम तसेच भरपूर सारे आशीर्वाद असं मी समजतो आणि त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला सगळ्यात पहिले ही व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. थंबनेल बघून तुम्हाला आश्चर्य वाटलंच असेल की मी असं थंबनेल का टाकलं, गणपती बसवावे की नाही बसवावे, कारण खूप साऱ्या लोकांमध्ये समज गैरसमज खूप जास्त असतात. बघा, गणपती उत्सव भाद्रपद महिन्यामध्ये भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जो उत्सव आपल्याकडे साजरा होतो, जो गणपती बाप्पांचा 10 दिवसाचा गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंतचा जो उत्सव साजरा होतो, हा सनातन हिंदू धर्म संस्कृतीमध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला गणेशोत्सव आहे. भाद्रपदाच्या गणेश चतुर्थीचं व्रत हे पुराणांमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. पण 10 दिवस हा गणपती उत्सव करावा, त्याच्याने सलोखा निर्माण होतो, सनातन हिंदू धर्मातलं ऐक्य जमा होतं. आपण जातीपातींकडे न बघता आपण हिंदू आहोत म्हणून आपण हा सगळा उत्सव करावा, सर्वांनी एकत्र यावं, हा त्यामागचा खरा उद्देश लोकमान्य टिळकांनी ठेवला होता. आता गणपती बाप्पा खूप लोक म्हणतात की आमच्याकडे पद्धत नाही, आमच्याकडे प्रथा नाही. अहो, कुठलंही चांगलं काम करायला पद्धत आणि प्रथा लागते का हो? आज आपल्या घरांमध्ये आपण विचार करतो की आपल्याला कुठली नवीन गोष्ट घ्यायची आहे, नवीन मोबाईल आहे, नवीन टीव्ही आहे, नवीन कुठेतरी आपल्याला सोयरीक जमवायची आहे किंवा ह्या गावाची न करता दुसऱ्या गावाची सोयरीक करायची आहे, त्यावेळेला आपण विचार करतो का की हे आमच्याकडे होत होतं की नाही? आणि हल्ली तर काय म्हणजे मी खूप लोकांमध्ये ऐकलेलं आहे, तुम्हीही बघितलं असेल की खूप घरातल्या बायका एक खूप कॉमन उदाहरण देता, आमच्याकडे ना आमच्या सासूबाईंनी हे कधी केलंच नाही, आमच्या सासूबाईंनी कधी ह्या गोष्टी दाखवल्याच नाही. अहो, तुमच्या सासूबाईंनी नसतील दाखवल्या, पण चांगल्या गोष्टी तुम्हीही तर सुरू करू शकतात ना. आणि गणपती बाप्पा बसवणं म्हणजे मांगल्याचं श्री गणेशा करणं आहे, मांगल्याचं प्रतीक आहे, देवता बुद्धीची प्रतीक आहे, 64 विद्या 64 कलांची ही अधिष्ठात्री देवता आहे.
गणपती बाप्पांची सेवा केल्याने काय काय फळ मिळतं? तर गणपती बाप्पांची सेवा केल्याने तुमच्या घरातल्या मुलांची बौद्धिक स्तर वाढतं, तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदते, तुमच्या घरामध्ये पैसा नांदतो, पैशाबरोबर स्थिरता नांदते. लक्ष्मी ही चंचला आहे, ती लक्ष्मी स्थिर होते, तुमच्याकडे कर्ज होत नाही. नाही. आणि त्याच्यातल्या त्यात मी अजूनही खूप लोकांकडे ऐकलं की घरात कोणी वारलं तर गणपती बसवत नाही. आता हे काय मोठं शास्त्र आलं बरं? कोणी वारलं म्हणजे काय की ते 10 दिवसाचं किंवा 14 दिवसाचे सुतकाचा कालावधी सोडून नंतर आपण गणपती बसू शकतो. पण मागे एखादा व्यक्ती वारलेला असतो, त्याला अगदी 14 दिवस झालेले असतात, त्याच्या म्हणजे 2-2 महिने झालेले असतात त्याला जाऊन, आणि तरी म्हणतात की या वर्षी ना आमच्याकडे कोणीतरी वारलंय तर मग आम्ही नाही बसवते गणपती. पण असं नाही होत ना. जन्म मृत्यूचा फेरा हा पूर्ण पृथ्वीवरती चालूच राहणार आहे. जन्म मृत्यूच्या फेऱ्याला कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून आपण देवकर्ण थांबवावं का हो? म्हणून आपण देवांची सेवा उपासना थांबवावी का? आणि माझे गुरु महाराज नेहमी सांगत असतात की ज्या वेळेला आपण एखादी उपासना करतो, आपण सेवा करत असतो, त्यावेळेला त्या देवतांचं विशेष लक्ष आपल्याकडे असतं. जर तुम्ही त्या देवतांच्या सानिध्यातच नाही राहणार तर तुम्ही अपेक्षा कसं काय करू शकतात की यांनी मला सुखात ठेवावं, यांनी माझ्यावरती कृपा करावी. खूप लोकांकडे घरांमध्ये खूप साऱ्या समस्या असतात आणि त्यांना वाटत असतं की या सगळ्या समस्या अगदी आम्ही 1 मिनिट देवाजवळ गेल्यानंतर या समस्या सर्वपणे सॉल्व्ह झाल्या पाहिजे, यांचं निदान झालं पाहिजे, यांचं सगळ्यांचं ह्या दूर गेल्या पाहिजे. पण त्या लोकांना का नाही समजत की आपण ह्या गोष्टींचा चार वेळेस विचार केला पाहिजे की आपण किती पद्धतीने सेवा करतो. तर लोकांचं हल्ली फक्त एकच आहे, बाहेर जा, पैसे कमवा, तो पैसा घरी येऊन मजा मस्तीमध्ये उडवून द्या, बस. अहो पण तो पैसा थोडासा सत्कारणीही लावा. ह्या गणपती बाप्पांच्या दिवसांमध्ये तुम्ही छान गणपती बाप्पांचं घरी आगमन करा. छोट्या छोट्या मुलांना तुम्ही छान घरी जेवायला बोलवा. एरवी आपण नवरात्रामध्ये सवाष्ण जीव घालतो, इतरत्र दिवशी काही कार्यक्रम असेल आपल्या घरामध्ये आपण मेहून जीव घालतो. यंदाच्या गणपती बाप्पाच्या याच्यामध्ये तुम्ही घरामध्ये गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करा. या 10 दिवस जर तुम्ही रोज गणपती अथर्वशीर्षाचे पाठ केले, रोज 21 पाठ केले, तर तुमच्या बुद्धीमध्ये विलक्षण असा बदल तुम्हाला स्वतःला जाणवेल.
गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. यांची सेवा केल्याने आपल्याला सखोल अभ्यास कशा पद्धतीने करायचा, आपल्याला चांगले मार्क्स कसे मिळवायचे हे खूप छानरित्या समजतं आणि आपल्याला त्याचा खूप फायदाही होतो. म्हणून गणपती बाप्पांची सेवा सगळ्यात पहिले म्हटली गेलेली आहे. आणि तुमच्या मनात अशा भ्रामक कल्पना असतील तर त्या दूर केल्या पाहिजे. वृद्धी आहे, वृद्धीचे 10 दिवस तुम्हाला पाळायचा आहे. वृद्धीवरती मी खूप मोठा व्हिडिओ पण बनवला आहे, त्याच्या अगोदरचा माझा तो व्हिडिओ पण तुम्ही बघा की वृद्धी आहे तर कसं केलं पाहिजे. तुमच्या घरात मुलबाळ जन्माला, अहो उलट तुमच्या घरात मुलबाळ जन्माला आलं म्हणजे तुमच्या घरात ही आनंदाची बातमी आहे, ही सुखाची कारणं आहेत. तुम्ही गणपती बाप्पा बसवले पाहिजे, त्यांची कृपा तुमच्यावर होणार आहे. आमच्याकडे पद्धत नाही, आमच्याकडे हे होत नाही, आमच्याकडे ते होत नाही, अशी 1760 कारणं देण्यापेक्षा सनातन धर्म आहे, सनातन धर्माला बळकट करा. अहो दुसऱ्या धर्माची लोक जाऊन बघा बरं, 4 वेळेस त्यांच्या असलेल्या प्रार्थना नित्य करत असतात. आपल्याच लोकांना बरं हा कारण सुचत असतं, आमच्याकडे कधी केलंच नाही, काय होणार आहे बरं, काहीच होत नाही. हे आपल्या मनाच्या भ्रम आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा तुम्ही करा, गणपती बाप्पांचे आशीर्वाद घ्या. रोज गणपती बाप्पांना 21 दुर्वा व्हा, वेगवेगळ्या पद्धतीचे नैवेद्य व्हा आणि गणपती बाप्पांचा हा उत्सव उल्हासात आणि जोरदार स्वागत करा. 10 दिवस कसे उत्साहाचे जातील तुम्हालाही कळणार नाही आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं फळ किती सुंदर भेटेल हेही तुम्हाला समजेल. त्यामुळे घरात कोणीतरी वारलंय, त्यांना 2-3 महिने होऊन गेले आहेत, आता गणपती बसवायचा की नाही बसवायचा, या लोकांच्या संकल्पना असतात. तर हाही विचार सगळे डोक्यातनं काढून टाका. अजून याच्यावरती खूप सारे टॉपिक्स आहेत, याच्यावरती मी हळूहळू व्हिडिओ बनवणार आहे. तुर्तास ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे सांगायला मला नक्की विसरू नका. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. परत एकदा एका सुंदर सुंदर गणपती बाप्पांच्या व्हिडिओज घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. आणि तुम्हाला कुठल्या विषयावरती गणपती बाप्पांचे काय काय टॉपिक, तुमच्या मनामध्ये काय शंका आहे त्या मी नक्की तुमच्या शंकेचं निस्सरण करेल आणि तुमच्या शंकेचं समाधान देण्याचा मी भरपूर सारा प्रयत्न करेल. तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही व्हॉट्सअपला टाका, माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.